विटले चित्त प्रपंचापासून, विटले चित्त प्रपंचापासून,
प्रपंचापासून विटले चित्त प्रपंचापासून
वमन ते मनी बैसले से,
प्रवरचे मनी बैसले
वमन ते मनी बैसले से,
भुवनचे मनी बैसले ते
विटले चित्त प्रपंचापासून,
विठ्ठल चित्त प्रपंचापासून विठ्ठल चित्त प्रपंचापासून
महाराज म्हणतात आमचं चित्त प्रपंचापासून विटलं आणि अंतःकरणामध्ये प्रपंचाविषयी वमन बसलं. वमन म्हणजे काय हो? कशाला म्हणतात वमन? वमन म्हणजे वांती. तुम्हाला घडलेली घटना सांगतो. आळंदीला असताना एकादशीचा दिवस होता. आळंदीचं कीर्तन म्हणजे सात ते नऊ, नऊ वाजता आम्ही फराळ करण्याकरता बसलो. एक गृहस्थ एवढ्या घाईघाईने साबुदाणा खात होता जणू काय तो पंधरा दिवसापासून उपाशी होता की काय कुणास ठाऊक. ते घाईघाईने साबुदाणा खाता खाता खा इथं साबुदाणा पचण्याकरता जड, तो घाईघाईने अपर तपर अपर तपर खाता खाता जोरात आला ठसका, जसा ठसका आला नाकवातून साबुदाणा बाहेर पडला त्याचा. आता एवढ्या घाईघाईने साबुदाणा खाल्ल्यानंतर तो काय पचणार आहे का? बाकीचे लोक तिथं फराळच करत होते, तेवढ्यात त्या बाबाने तिथेच केली वांती. वांती केल्यानंतर त्या पंक्तीचा जो यजमान होता तो धावत धावत आला, का हो बाबा एवढा महागाचे साबुदाणे आणले, एवढे प्रेमाने तयार केले, एवढे आग्रहाने आम्ही तुम्हाला खाऊ घालतो, तुम्ही खाल्ले का नाही खाल्ले, लगेच वांती करून टाकली. म्हणे मग आता म्हणल्यासाठी हा शक्य आहे का? अहो म्हणे दुसऱ्याचं नाही, तुमचंच आहे ना ते, जे पोटात होतं ते परत वांतीद्वारे ताटामध्ये आलंय, मग काय हरकत आहे? आम्ही का दुसऱ्याचं सांगतोय, तुमचीच वांती आहे ना ती. म्हणे माझी जरी वांती असली तरी चाटणं सोडा, नुसतं पाहिलं तरी मला किळस निर्माण होते. म्हटले आपलीच वांती आपण जरी पाहिले तरी किळस निर्माण होते ना. आता तुकोबारांचं म्हणणं ऐका, ज्याप्रमाणे आपलीच वांती पाहिल्यानंतर आपल्याला किळस निर्माण होते, त्याप्रमाणे आपल्याच संसाराकडे पाहिल्यानंतर आपल्याला जेव्हा किळस निर्माण होईल, समजावा आपल्याला वैराग्य नावाचं फळ प्राप्त झालं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुकोबाराय फक्त वमन शब्द बोलतात आणि थांबतात, पण ज्ञानोबारायांचा ज्ञानेश्वरीचा दृष्टांत म्हणजे कडेलोट, त्या पलीकडे दृष्टांतच नाही. ज्ञानोबाराय म्हणतात वांती, पण ती माणसाची नाही, मग कुत्र्याची. आणि ती शिळी वांती नाही, सकाळी वांती केली कुत्र्याने, मग ऊन पडलं, मग हवा लागली, मग त्याच्यावर पापुद्रा आला, अशी वांती नाही. मग नुकतंच त्या कुत्रं वांती करून गेलंय, त्या कुत्र्याच्या वांतीकडे पाहिल्यानंतर जेवढी किळस निर्माण होते तेवढी किळस संसाराकडे पाहिल्यानंतर जेव्हा निर्माण होईल, समजावा आपला संसार सफळ झाला. म्हणजे संसाराचं फळ काय आहे? वैराग्य. तुम्ही म्हणा कशावरून? तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ परमपद बळ वैराग्याचे. गृहस्थाश्रमाचं हेच फळ आहे की गृहस्थाश्रम चालवता चालवता एकदा त्या संसारापासून वैराग्य प्राप्त व्हावं आणि देवाविषयी प्रेम अंतःकरणामध्ये प्राप्त व्हावं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता हे झालं संसाराचं, संसाराचं फळ वैराग्य. आता परमार्थाचं सांगतो. आपला परमार्थ सफळ झाला हे कशावरून ठरवायचं? तर तुकोबाराय सांगतात संसार सफळ झाला याचं कारण, याचं फळ नेमकं काय? तुकोबाराय आपल्या जीवनातून सांगतायत. तुकोबाराय म्हणतात मी देहूगाव सोडायचं आणि भंडारा डोंगरा डोंगरावर, भामचंद्र डोंगरावर, घोराडेश्वर डोंगरावर जाऊन साधना करायची, भजन करायचं. तो अट्टहास केला, तो कशा करता? याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा.
यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा.
आता निशितीने पावलो विसावा,
आता निश्चितीने पावलो विसावा,
आता निशितीने पावलो विसावा,
आता निश्चितीने पावलो विसावा, दावा कृष्ण जिया.
कुंटली यादवा कृष्ण जिया.
हा कुंडली यादवा कृष्ण जिया.